नमस्कार. परवा प्रॉमिस केल्याप्रमाणे हा नवीन गझलेचा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करते. बऱ्याच दिवसांनी काहीतरी नवं लिहिलंय. बघा तुम्हाला कशी वाटते, मला नक्की कळवा कमेंट्समध्ये. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. तुझ्या आतला सूर्य तेजाळताना नको घाबरू. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. तुझ्या आतला सूर्य तेजाळताना नको घाबरू. नवी वाट शोधायची वेळ झाली प्रवासात या. नवी वाट शोधायची वेळ झाली प्रवासात या. सकाळी सकाळीच अंधारताना नको घाबरू. नवी वाट शोधायची वेळ झाली प्रवासात या. सकाळी सकाळीच अंधारताना नको घाबरू. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. अशा उंच लाटात मस्तीत रमणे तुला आवडे. अशा उंच लाटात मस्तीत रमणे तुला आवडे. पुन्हा खोल पाण्यामध्ये उतरताना नको घाबरू. पुन्हा खोल पाण्यामध्ये उतरताना नको घाबरू. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. आणि कुणी वार केले, किती घाव झाले मनावर तरी. कुणी वार केले, किती घाव झाले मनावर तरी. जिवापाड जखमा अशा विसरताना नको घाबरू. जिवापाड जखमा अशा विसरताना नको घाबरू. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. आणि नव्याने उद्या तू फुलव वेगळ्या जाणीवांच्या कळ्या. नव्याने उद्या तू फुलव वेगळ्या जाणीवांच्या कळ्या. फुले आजची मात्र कोमेजताना नको घाबरू. नव्याने उद्या तू फुलव वेगळ्या जाणीवांच्या कळ्या. फुले आजची मात्र कोमेजताना नको घाबरू. आणि शेवटचा शेर आहे की बहर श्वास रोखून सारे उभे नेहमी सारखे. बहर श्वास रोखून सारे उभे नेहमी सारखे. तुझ्या आतुनी आज मी बहरताना नको घाबरू. तुझ्या आतुनी आज मी बहरताना नको घाबरू. बहर श्वास रोखून सारे उभे नेहमी सारखे. तुझ्या आतुनी आज मी बहरताना नको घाबरू. तुझ्या आत काही नवे उमलताना नको घाबरू. तुझ्या आतला सूर्य तेजाळताना नको घाबरू, नको घाबरू.
मी खूप दिवसांनी आज व्हिडिओही बऱ्याच दिवसांनी कवितेचा रेकॉर्ड करते, पण त्या पोलमध्ये जवळपास दोन हजार लोकांनी असं सांगितलं होतं की त्यांना मी कविता म्हणतेय, मी गझल म्हणतेय असा व्हिडिओ बघायला आवडेल. मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. मी टेक्स्टमध्ये खाली अख्खी गझलसुद्धा देतेय. तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतेय. Thank you. पुन्हा लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन कवितेसह, एका नवीन व्हिडिओसह. Bye bye.